ज्येष्ठ ज्येष्ठ नेते नागेश काका, आदरणीय आमदार साहेब भगीरथ दादा, दिलीप बापू पवार साहेब आणि सर्व प्रतिष्ठित त्या प्रचाराच्या निमित्तानं संग्राम गायकवाड असतील, वर्षाताई असतील, वामन यलमार साहेब असतील आणि ज्या ज्या उमेदवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार मयुरीताई बागल आणि शिवाजी तात्या मदने यांचं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळाच्या चिन्हावर आपला बहुमूल्य मत देऊन या गावाचा, या परिसरातील बारा तेरा गावांचा विकास करायचा आहे आपल्याला, त्या विकासाच्या दृ- दृष्टीने मत द्यायचं आहे. आणि राष्ट्रवादीला मत म्हणजे अजितदादाला श्रद्धांजली ठरेल. हे आपलं पवित्र मतदान घड्याळाच करावं. दुसरं, जे आपले उमेदवारांनी पाठिंबा दिला आहे त्यांना बागल कुटुंब व पूर्णपणे त्यांच्या ऋणी राहील आणि त्यांच्या ज्या आदरपूर्वक सन्मान करून त्यांना चांगलं सहकार्य करेल, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर.